सांगली लोकसभेचे उमेदवार माननीय संजय काका यांच्या प्रचाराच्या निमित्तानं पाचच मिनिटात येत आहेत व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर आणि तुम्ही सगळी जनता की ज्यांच्या भरोशावरती ज्यांच्या जीवावरती ज्यांच्या पाठिंब्यावरती भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा ज्या दिवशी शपथ घेतील त्या दिवशी त्यांच्या बाजूनं बोट उभा करून त्यांना मतदान करण्यासाठी आपण सांगली लोकसभा मतदारसंघातून ज्यांना पाठवणार आहोत तिसऱ्यांदा पाठवणार आहोत ते लोकसभेचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांना आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं आलेला आहात मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महायुतीच्या वतीनं तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो तुमचा आभार व्यक्त करतो की आता राज्यामध्ये निवडणूक जोरात सुरू आहे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि आता महाविकास आघाडीचा रडा रडारडीचा धंदा जोरात सुरू आहे साहेबांचं वय चौऱ्याऐंशी झालंय आणि आता साहेबांना परत एकदा राजकारणात स्टँड करायचं आहे उद्धव साहेबांचं सगळीच लोक निघून गेलेत त्यांना परत स्टँड करायचंय म्हणजे रडारडीशिवाय शिवाय दुसरा कुठला धंदा राज्यामध्ये नाही आहे मित्रांनो हा विषय आपण नीटपणे समजून घेतला पाहिजे की नरेंद्र मोदी साहेबांच्या सोबत आपण का माननीय नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान होऊन दहा वर्ष पूर्ण झाली दहा वर्षामध्ये आमच्या सांगली जिल्ह्याला काय मिळालं आपण राहू राज्याचं देशाचा नंतर हिशोब करू आपल्या सांगली जिल्ह्याला या महायुतीच्या काळात काय मिळालं तर दोन महत्वाचे विषय आहेत एक पायाभूत सुविधा मिळाल्या आणि दुसरा पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा मोठा प्रश्न हा केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मिटवला म्हैसाळ असेल ताकारी असेल टेंबू योजना असेल या योजनाच्या माध्यमातून मोठा निधी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला मिळाला त्यामुळं आपल्या शेताच्या बांधावरती बऱ्याच ठिकाणी पाणी आलं काही ठिकाणी पाणी येणं बाकी आहे तर त्याच्यासाठीचा पण निधी राज्य सरकारनं उपलब्ध दे करून दिलेला आहे आणि त्यामुळं आपण सगळेजण मोदी साहेबांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे मोदी साहेबांच्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे काँग्रेसवाले हे बाकीचे सगळे लोक त्यांनी जी इंडिया आघाडी स्थापन केली त्या इंडी आघाडीचा सुद्धा व्यवस्थितपणे मेळ लागला नाही त्यांच्यामध्ये सुद्धा मोठी फाटाफूट झाली ममता बाहेर पडल्या केजरीवाल बाहेर पडले हळूहळू एक एक एक, एक माणूस त्या आघाडीतून बाहेर पडला समोरच्या पार्टीकडं पंतप्रधान पदाचा चेहरा नाही आणि ती पार्टी म्हणते की आमची सत्ता देशामध्ये येणार आहे आणि दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी साहेबांसारखा एक निष्कलंक चारित्र्यसंपन्न संपन्न या देशासाठी काम करणारं व्यक्तिमत्व आपल्या महायुतीकडं आहे आणि मग तुम्ही सगळेजण या विषयामध्ये गेल्या दहा वर्षापासून मोदी साहेबांना साथ देताय मोदी साहेबांना ताकद देत आहे भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पाठीमागं ठामपणे तुम्ही सगळे उभा राहताय तर तुम्हाला विनंती करण्यासाठी आम्ही आलोय की आता परत एकदा तिसऱ्यांदा संजय काकांना खासदार करण्यासाठी आणि मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सगळेजण ताकदीनं महायुतीच्या पाठीमाग उभं राहावं ही सगळ्या लोकांना मनापासूनची विनंती आहे काँग्रेस आणि भाजप फरक काय आहे मी परवा जतच्या सभेमध्ये पण सांगितलं एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये फरक असा आहे भारताकडं जर कुणी तिरक्या नजरेनं बघितलं भारतातल्या सैनिकाच्या विरोधात कुणी काही कारवाई केली तर त्या अतिरेक्याला पहाटे तीन वाजता पाकिस्तान मध्ये घुसून मारायची क्षमता ज्या पार्टीमध्ये आहे तिचं नाव भारतीय जनता पार्टी आहे आणि ज्या अतिरेक्याने संसदेवरती हल्ला केला संसद मध्ये आमचं लोकशाहीचं सर्वोच्च मंदिर आहे ज्या संसदेवरती ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्यांचा जामीन व्हावा म्हणून पहाटे तीन वाजता सुप्रीम कोर्टाच दार उघडणारी काँग्रेस पार्टी हा फरक दोन्ही मध्ये आहे म्हणजे अतिरेक्यांच्या बाजूला ठामपणे उभं राहणारी ही लोक आहेत ती लोक आज सन्माननीय विनयजी कोरे सरकार सावकरांचं आगमन झालंय जनसुराज्य पक्षाचे संस्थापक सन्माननीय माजी मंत्री हार्दिक स्वागत स्वागत विनयजी कोरे सावकर त्यामुळं आपण सगळ्या लोकांनी मतदान कसं द्यायचं कुणाला द्यायचं हे ठरवलं पाहिजे केंद्र सरकारनं इथेनॉलचा एक विषय पुढं आणला की पेट्रोलमध्ये इथेनॉल मिक्स केल्यानंतर आपल्याला बाहेरच्या देशातून जे आपण पेट्रोल आयात करतो त्याचा पैसा वाचेल आणि म्हणून काही प्रमाणामध्ये आता इथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स होत आहे तर या वर्षी चव्वेचाळीस हजार कोटी रुपये हे परकीय देशाकडं जाणारं चलन या एका निर्णयामुळं आपला थांबलं आणि ते चव्वेचाळीस हजार कोटी रुपये केंद्र सरकारनं वाचलेले या देशातल्या शेतकऱ्यांच्यासाठी किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून ते पैसे दिले म्हणजे असे वेगवेगळे आयडिया केंद्र सरकारकडे आहेत आणि त्या नुसत्या आयडिया नाहीत त्या संकल्पना सत्यात आणण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकार नेहमी प्रयत्न करत सातत्यानं प्रयत्न करत आणि म्हणून आपण सगळे ताकदीनं माननीय मोदी साहेबांच्या माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेब आता येणार आहेत आपल्याकडं महापूर येतो कृष्णा सगळं काठ वारणा काठ सगळा महापूर येतो वडनेरी वडनेरे नावाची समिती स्थापन केली होती मग मुख्यमंत्री असताना आणि त्याचा अहवाल आला आता व्यासपीठावरती सगळे मान्यवर आहेत त्यांच्या लक्षात असेल की जेव्हा दोन हजार वीस ला पुराचं वातावरण तयार झालं तेव्हा जयंत पाटलांनी एक कलेक्टर ऑफिसला मिटिंग ठेवली होती जी मिटिंग मंत्रालयात ठेवणं अपेक्षित होतं पण त्यांना जरा स्टंट करायचं होता, होता। इकडं मी काहीतरी महापुराच्यासाठी काम करतोय असं तसं आणि म्हणून त्यांनी सांगलीच्या कलेक्टर ऑफिसमध्ये वडनेरे समितीचा अहवाल काय आहे याच्यासाठी एक बैठक ठेवली ती बैठक झाली दो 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 दोन हजार वीस ला दोन हजार बावीस दोन हजार बावीसच्या जुलै महिन्यामध्ये यांचं सरकार गेलं दोन वर्ष सरकार असताना सुद्धा त्यांनी वडनेरे समितीचा अहवाल स्वीकारला नाही आणि त्याच्यावरती कुठला निधी दिला नाही आता या आपल्या महायुतीच्या सरकारनं मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या इथल्या महापुराचा प्रश्न कायमचा मिटावा म्हणून जवळपास साडेतीन हजार कोटी रुपये बजेटमध्ये मागच्या मंजूर केले आणि येत्या काही दिवसामध्ये ते काम चालू होत आहे की जेणेकरून महापुरापासून आपल्या लोकांना त्रास होणार नाही अशी कामं या सरकारच्या माध्यमातून सुरू आहेत आणि त्यामुळं तुम्हा सगळ्याला विनंती आहे सांगली जिल्ह्यातल्या लोकांना विनंती आहे आत बाहेर काय संजय काका जर माझं मिटलं असले डोक्यातनं सगळे विषय काढून टाका संजय काका इथं उमेदवार आहेत आपल्याला माननीय नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, आहे। त्या दृष्टीकोनानं ताकदीनं आपण महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागं सगळ्यांनी थांबायचं आहे आणि जिल्ह्यातलं सगळं वातावरण व्यवस्थित आहे जिल्ह्यातलं वातावरण महायुतीचा उमेदवार मोठ्या फरकानं निवडून देण्याच्या मनस्थितीमध्ये आहे आणि त्यामुळं निश्चितपणे संजय काका तिसऱ्यांदा लोकसभेला मोठ्या फरकानं निवडून जातील आणि मोदी साहेबांच्या साठी तिसऱ्यांदा मतदान करतील एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र धन्यवाद गोपीचंदजी पडळकर यांचा धडाकै बाज भाषण आपण या ठिकाणी ऐकलं